नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vikram Nitave Maths and Reasoning Pune या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पहा प्रकरण पंचवीस मिश्रणे. ही मिश्रणं नेमकी कशा कशाची असतात तर लक्षात ठेवा, ही मिश्रणं लक्षात ठेवा गुणोत्तर प्रमाण. बघा, गुणोत्तर व प्रमाण या टॉपिक मधील आणि आणि शेकडेवारी शेकडेवारी या टॉपिक मधील ही महत्वाची मिश्रण आहेत. परीक्षेला शंभर टक्के येतात, त्यामुळे आपण त्या त्या टॉपिक मध्ये न देता आपण त्याचा सेपरेट प्रकरण बनवलंय, जेणेकरून तुम्हाला अभ्यासाच्या दृष्टीने ते सोयीचं होईल. पहा, पहिलं उदाहरण आहे, वेळ न घालवता आपण लगेच उदाहरणाकडे जाऊ. एका मिश्र धातूच्या गोळ्याच्या गोळ्यात गोळ्यात तांबे व चांदीचे प्रमाण, बघा तांबे व चांदीचे प्रमाण साठ चाळीस आहे. तितक्याच वजनाच्या दुसऱ्या गोळ्यात तांबे व सोन्याचे प्रमाण म्हणते हा, सोन्याचे प्रमाण पंच्याऐंशी पंधरा आहे. दोन्ही धातूंचे गोळे वितळवून त्यापासून एकच गोळा तयार केला तर त्यात चांदी व सोन्याचे, बघा चांदी व सोन्याचे प्रमाण किती. आता मग मला सांगा रे, इथं तांबे आणि चांदीचे प्रमाण साठ चाळीस आहे, इथं तांबे आणि सोन्याचे प्रमाण पंच्याऐंशी पंधरा आहे, म्हणजे याचा अर्थ इथं सोन्याचं गुणोत्तर हे पंधरा असलं पाहिजे आणि इथं चांदीचं गुणोत्तर हे चाळीस असलं पाहिजे. चांदीचं गुणोत्तर किती असलं पाहिजे? चाळीस. आणि आपल्याला तेच विचारले चांदी आणि सोन्याचे. मग लक्षात ठेवा, चांदी आणि जर सोन्याचे गुणोत्तर विचारलं सोने, तर चांदी इथं किती आहे सांगा मला? चांदी चाळीस आहे. सोने सांगा इथं किती आहे? सोने पंधरा आहे. पडतंय, एकदम सोपं आहे, उगाच उदाहरण मोठं बनवलंय ते. इथं भाग जातोय का बघा बर, एकाच संख्येने दोघांना जाईल बघा, कितीने? पंचाअठ्ठेचाळीस आणि पाच त्रिक पंधरा, आठ छेद तीन म्हणजेच म्हणजेच आठ तीन, आठ छेद तीन म्हणजेच आठ तीन. मुद्दाम या टॉपिक मध्ये तुम्हाला पर्याय सुद्धा दिलेले आहेत की कसे पर्याय फसवले जातात. मग काय आलंय आपले योग्य उत्तर? आठ तीन आहे का पर्यायामध्ये बघा, आठ तीन पहिल्याच ऑप्शन मध्ये आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने जायचं. नेमकं काय विचारलंय तिथल्या तिथंच दिलंय, ती माहिती फक्त उचलायची, व्यवस्थित गुणोत्तर काढायचं, उत्तर देऊन टाकायचं. ठीक आहे, चला पुढे. आता बघा, एका द्रावणामध्ये ए मिश्रण आणि बी मिश्रण अशा दोन मिश्रणांचे प्रमाण साधारणतः चारास तीन आहे. त्या मिश्रणामध्ये बी मिश्रण तीन लिटर अधिक वाढवले कोणतं मिश्रण? तीन लिटर बी मिश्रण अधिक वाढवले वाढवल्यास नवीन प्रमाणात चारास पाच होते. नवीन प्रमाणात, नवीन प्रमाण पाहिजे, नवीन प्रमाण चारास पाच होते, तर ए मिश्रण किती? आता एक काम करायचं बघा, ए मिश्रण आणि बी मिश्रण काय पहिलं मला सांगा इथं. पहिलं पहिलं काय पहिलं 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 काय आहे? चारास तीन आहे. दुसरं काय म्हणते हे? चारास पाच आहे. लक्षात ठेवा, एक बाजू कधी नेहमी सारखी राहते. एक बाजू काय राहते नेहमी सारखी, म्हणजे चार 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 एक बाजू सारखी राहते. मग इथं मला सांगा ह्या दोघातला फरक किती येतोय बघा बरं. फरक किती येतोय? फरक पाच वजा तीन म्हणजे फरक किती आला तुमचा? दोन आला. फरक किती आला? दोन. मग कुठलं बी मिश्रण म्हणते अधिक टाकलं तीन लिटर, मग ह्या तीनला काय करायचं माहितीये? आलेलं आहे किंवा एवढं लिहित बसूच नका, चला जाऊ इथंच तुम्हाला सांगतो. अं, फरक किती आला इथं? फरक यांच्यातला यांच्यातला फरक किती आला? दोन आला. किती आला? दोन. म्हणजे मिश्रण अधिक टाकले ना त्याला दोन ने भागायचं. दोन ने भागायला बे एक बे बे पंचे दहा, एक पॉईंट किती आलं? पाच. आता ते काय सांगतंय सांगा मला, काय सांगतंय? वाढवल्यास ए मिश्रण, आता ए मिश्रण किती येतं? चार आहे. मग ए मिश्रण बरोबर ए मिश्रण बरोबर चार गुणिले हे एक पॉईंट पाच, पंधरा चौक साठ, साठ पॉईंट शून्य, कारण पॉईंटच्या पुढे एक घर आहे, एक घर आहे, म्हणजे किती लिटर झालं रे? सहा लिटर झालं. पर्याय आहे का कुठे? आहे, ऑप्शन क्रमांक एक. पडतंय का? ही समान बाजू आहे. इथला परत नीट शब्द लिहितो मी, फरक कोणातला? या दोघातला. पाच आणि तीन मधला फरक दोन आला. आलेल्या मिश्रणाला जे किती वाढवले? तीन, त्याला दोन ने भागायचे एक पॉईंट पाच आलं. कुठलं मिश्रण विचारलंय? ए. ए मिश्रण काय आहे? चार. चारला त्याने भागायचं, गुणायचं, सहा पॉईंट शून्य म्हणजे सहा लिटर. ठीक आहे, चला पुढं. एका भरणीमध्ये ए व बी मिश्रण यांचे प्रमाण पाचास तीन आहे. त्या भरणीतील मिश्रणामध्ये सोळा लिटर द्रव काढून त्यात सोळा लिटर बी द्रव टाकले, टाकू दे चला. त्यावेळी नवीन मिश्रणातील दोन्ही द्रवाचे प्रमाण पाचास सात झाले. ओके चला. सुरुवातीला त्या भरणीमध्ये ए द्रव किती लिटर होते? बस चला एक काम करायचं शिस्तीत, एस बी पहिलं काय गुणोत्तर सांगा मला? पाचास तीन. दुसरं काय गुणोत्तर सांगा मला? पाचास सात. आणि नेहमी एक बाजू ह्याची सारखी येते, एक बाजू काय येते? सारखी. मग इथला फरक काढायचा.
इथला फरक ह्या दोघातला सात आणि चार मधला फरक किती आला? सात आणि तीन मधला फरक चार आला. किती आला? चार आला. ह्यांच्यातला फरक किती आला? चार आला. मग आता काय करायचं? किती लिटर? सोळा लिटर. सोळाला चारने भागायचं. चार एके चार, चार इंच चौक सोळा. किती आलं रे? चार आलं शिस्तीत. काय म्हणले आपल्याला? सुरुवातीला ए द्रव, सुरुवातीला ए द्रव किती होतं बघा? पाच. म्हणून ए द्रव बरोबर अं, किती आहे आपल्याकडे? पाच होतं. आलेली ही किंमत त्याच्यात टाकून द्यायची. पाच गुणिले चार बरोबर किती लिटर होतंय बघा. लिटर आहे बरं का हे लिटर, वीस लिटर झालं वीस लिटर. बघा बरं ऑप्शन मध्ये कुठे दिसतंय का? आहे ऑप्शन क्रमांक एक. ऑप्शन क्रमांक किती? एक. संपला विषय. पडतंय का? कारण एक बाजू ऑलरेडी सारखी असते, ह्यांच्यातला फरक काढायचा. जे काय टाकलं म्हणतंय, वाढवलं म्हणतंय, त्याला त्याने भागायचं, चार येईल. कुठलं विचारलंय? ए विचारलंय, सुरुवातीचं विचारलंय, पाच आहे, पाच गुणिले चार करायचे, वीस आलं. ठीक आहे, चला अजून बघा. चहा बनवलेल्या दूध व पाण्याच्या मिश्रणाचे गुणोत्तर पाचास एक होते. यात पाच लिटर पाणी अधिक घातले, हे गुणोत्तर पाचास दोन असे होते. तर मिश्रणाची दुधाची राशी निवडा. एक काम करू आपण, काय म्हणूया आपण इथं आता ए म्हणण्यापाहिजे दूध आणि पाणी म्हणू. दूध आणि पाण्याचं काय गुणोत्तर होतं सुरुवातीला? पाचास एक होतं. पाचास किती होतं? एक होतं. नंतर काय होतं? पाचास दोन होतं. पाचास किती होतं? दोन होतं. ही तर बाजू सारखी आहे, फरक कुठला काढायचा आहे आपल्याला? इथला दोन वजा एक फरक किती आला इथं? एक आला. किती लिटर टाकलं होतं त्यानं बाबा? पाच. मग पाच छेद काय करणार? एक. पाच छेद एक केलं की उत्तर काय येणार आहे तुमचं? पाचच येणार आहे. काय विचारलं? दुधाची राशी निवडा. दुधाची राशी सुरुवातीची काय इथं? पाच. म्हणून दुधाची राशी बरोबर पाच आहे आणि ह्या आलेली किंमत पाच. पाच गुणिले पाच बरोबर किती आलं रे? पंचवीस. आणि ते कशामध्ये येईल? लिटर मध्ये. बघा कुठं दिसतंय का? पंचवीस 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 पंचवीस, पर्याय क्रमांक दोन. किती? दोन. लक्षात येतंय का? फरक मी इकडचा काढतोय, हे समान आहे. दोन वजा एक एक, पाच छेद हा आलेला फरक एक, पाच पंचवीस. दुधाची राशी पाच आहे, ही किंमत पाच आली आहे, पंचवीस लिटर. एकदम सोप्या पद्धती तुम्हाला मी सांगितलेले आहेत बघा. बघा ऐंशी लिटर मिश्रणात दूध व पाणी सातास तीन या प्रमाणात आहेत. हे मिश्रण दोनास एक बनवण्यासाठी किती लिटर पाणी, पाणी म्हणतंय हा, त्यात वाढवावे लागेल. आता एक काम करायचं, किती लिटर आहे बाबा? ऐंशी लिटर. पहिले गुणोत्तर काय दूध आणि पाण्याचं? सात तीन. मग एक काम करणार, ऐंशी छेद सात अधिक तीन मग किती येते बघा, ऐंशी छेद दहा आलं, शून्य कॅन्सल झाला, आठ आलं इथं. किती आलं? आठ. काय गुणोत्तर होतं तुमचं? सातास तीन. मग इथं सातला पण सातास जे तीन आहे त्याला सातला पण आठ ने गुणा आणि तीनला देखील आठ ने गुणा. मग किती झालं? आठी साती छप्पन्न आणि आठ त्रिक चोवीस. मग इथं शिस्तीत लिहू आपण, काय होतं? दूध आणि पाणी, दूध आणि पाणी. आता मला सांगा रे, पहिलं गुणोत्तर काय आलं इथं आपल्याकडे? छप्पनास चोवीस. छप्पनास किती आले? चोवीस आले. ते काय म्हणते की किती काय टाकावं म्हणते, किती पाणी टाकावं म्हणजे गुणोत्तर हे काय होणार आहे? दोनास एक होणार आहे. मग मला सांगा रे, यांचं गुणोत्तर मला दोनास एक आणायचंय, हे शेवटच्याच. मग मला सांगा, दूध तर तसंच राहणार आहे, दूध तर तसंच राहणार आहे, फक्त मला पाणी याच्यामध्ये किती प्लस करावं म्हणजे येताना या दोघांचं येणारं गुणोत्तर हे दोनास एक येईल. बघा पर्यायातून सहा लिटर, सहा टाकला आपण इथं तीस होते, तीसने छप्पनला भाग जात नाहीये, म्हणजे जाईल पण ते पॉइंट मध्ये येईल किंवा मग असं एक वेगळं गुणोत्तर येईल. चार टाकला, चोवीस आणि चार अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन, दोनाशे एक येतंय ना. परत इथं पाच टाकलं नाहीये, चार टाकलं, चार प्लस केला आपण इथं, तर बघा लक्षात ठेवा चोवीस आणि चार अठ्ठावीस झालं आणि शिवाय अठ्ठावीस एक अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन्ही छप्पन हे दोनास गुणोत्तर दाखवतंय. हे कोणामुळे दाखवलं? हे चार लिटर पाणी टाकल्यामुळे दाखवलं. किती लिटर? चार लिटर ह्याच्यात पाणी वाढवलं पहिल्यामध्ये, दूध तर तसंच राहणार आहे. पहिल्यामध्ये चार लिटर पाणी मारवलं की आठ अठ्ठावीस होते आणि हे अठ्ठावीस झाल्यामुळे अठ्ठावीस एक अठ्ठावीस आणि अठ्ठावीस दोन्ही छप्पन्न त्यांच्या नियमाप्रमाणे दोनास एक गुणोत्तर होते. पण ते कोणामुळे झालं? पण ते चार मध्ये टाकल्यामुळे झालं. ठीक आहे, आणि हे गुणोत्तर आपण काढून घेतलं होतं आधी. पुढे पंचवीस लिटर द्रावणात दूध व पाण्याचे गुणोत्तर चारास एक आहे. यात किती लिटर किती लिटर दूध टाकावे म्हणते बरं का. आता दूध टाकावे म्हणजे दूध व पाण्याचे गुणोत्तर चोवीसास पाच होईल. ओके, दूध टाकावं म्हणते. मग पहिले हे पंचवीस लिटर आहे, हे पहिले काढून घ्या त्याचा रेशो. पंचवीस छेद काय गुणोत्तर होतं आपलं? चारास पाच, म्हणजे चार अधिक एक म्हणजे पंचवीस छेद पाच, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, किती आलं तुमचं? पाच. मग त्या गुणोत्तरात टाकून द्या आता. चला, चार गुणिले पाच आणि त्या साईडला एक गुणिले पाच, चारा पंचे वीस आणि पाच एके पाच. मग आता इथं लिहून टाकू आपण दूध, दूध आणि पाणी. दुधाने काय म्हणूया आपण इथं आता? पाणी म्हणूया. पडतंय हे क्लिअर? वीसास पाच. मग इथे लिहून टाका वीसास पाच लिहून टाका. आता ते काय म्हणते बघा की काय टाकावं, दूध टाकावं, म्हणजे गुणोत्तर किती येईल, चोवीसास पाच येईल. आता मला सांगा ह्यांचं गुणोत्तर मला चोवीसास पाच आणायचंय, माझं पाणी आहे तसंच राहणार आहे, पाणी काय राहणार आहे, आहे तसंच राहणार आहे. मला हे दूध किती वाढवावं म्हणजे गुणोत्तर चोवीसास पाच होईल. तर ऑप्शन कडून जर गेलो तर लक्षात ठेवा इथं देखील तुम्हाला चार लिटर प्लस केलं, चार लिटर प्लस केलं तर इथं चोवीस होईल, वीस अधिक चार किती होईल, चोवीस होईल. आणि त्याच्यामुळे येणारं गुणोत्तर त्यांना जे पाहिजे होतं चोवीसास पाच होईल. ते कोणामुळे झालं तर हा चार त्या पहिल्या दुधामध्ये प्लस केल्यामुळे माझं येणारं गुणोत्तर हे चोवीसास पाच झालं, कोणामुळे, चार लिटरमुळे. म्हणून ऑप्शन क्रमांक एक त्याचं उत्तर. ठीक आहे, इथं आल्यानंतर तुम्हाला थोडा लॉजिकचा आधार घ्यावा लागेल किंवा हे चोवीसास पाच आणण्यासाठी मला काय ऍड करावं लागेल. मग दूध ऍड करावं लागते का पाणी? इथं काय म्हणतंय, पहिलं दूध टाकावं म्हणते, पाणी नाही दूध टाकावं, मग चार लिटर. ठीक आहे, चला पुढे बघा साठ लिटर दूध आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये दूध आणि पाण्याचे प्रमाण तीनास एक आहे. ओके चला, ते प्रमाण दोनास एक करण्यासाठी किती लिटर मला पाणी मिळवावे लागेल म्हणते, किती लिटर. बघा हे वाक्य नीट लक्षात ठेवा, आपल्याला पाणी मिळवायचे का दूध मिळवायचे हे पहिलं कन्फर्म कळालं की आपल्याला प्रश्न सोडवणं आणखी सोपं होऊन जातं. येते लक्षात? मग बघा साठ लिटर मध्ये मी काय करतो, पहिलं साठ छेद पहिलं आपण त्याचं रेशो काढून घेऊ क्लिअर मध्ये. साठ आणि किती आहे बघा तीनास एक आहे, म्हणजे तीन अधिक एक, तीन अधिक एक म्हणजे साठ छेद किती आलं तुमचं, चार आलं. चार एक चार किती होते बघा मग, चार एक चार, दोन उरते चार पंचवीस, हा पंधरा आला. गुणोत्तर काय रेशो होता आपला तिकडं, तीनास एक होता, म्हणजे तीन गुणिले पंधरा आणि ह्या साईडला एक गुणिले पंधरा म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस असं तुमचं पंधरा आलं. क्लिअर? इथे एक लिहून टाकू इथं आपण आता आपल्या नियमानुसार दूध आणि पाणी, दूध आणि काय लिहून टाकू आपण, पाणी. काय आहे आपल्याकडे, पंचेचाळीस पंधरा आहे, पंचेचाळीस असं पंधरा आहे. ते काय म्हणते, किती लिटर पाणी मिळवावं, किती लिटर पाणी मिळवावं. आता लक्षात ठेवा बरं का, किती लिटर पाणी मिळवावं म्हणजे त्यांचा जो रेशो आहे तो दोनास एक झाला पाहिजे. पाणी मिळवावं म्हणते पाणी, मग दूध हाय तसंच राहणार इथे. मग लक्षात ठेवा दोनास एक रेशो म्हणजे इथं पंचेचाळीसचा अर्धा पाहिजे, म्हणजे पंचेचाळीसच्या अर्ध्यानं पंचेचाळीसला भागला की दुप्पट पंचेचाळीस असला पाहिजे. मग पंचेचाळीस ही कोणाची दुप्पट आहे, कारण पंचेचाळीस विषम संख्ये, बावीसची दुप्पट चव्वेचाळीस आहे, मग पंचेचाळीस कोणाची दुप्पट आहे, साडेबावीसची दुप्पट आहे. मग मला सांगा ह्या पंधरा मध्ये कोणती संख्या टाकावी म्हणजे त्याचं येणारं उत्तर आहे ते पंचेचाळीसच्या दुप्पट होईल, सॉरी पंचेचाळीसच्या अर्ध होईल म्हणजे पंचेचाळीस त्याची दुप्पट होईल.
तर त्याच्यामध्ये बघा पाच टाकला वीस होते, वीस ची दुप्पट पंचेचाळीस नाहीये, हा थोड्या वेळ होते. दहा टाकला पंचवीस होते, पंचवीस ची दुप्पट पंचेचाळीस नाहीये. पंधरा टाकला तीस होते, तीस ची दुप्पट पंचेचाळीस नाहीये. मग इथं तुम्हाला सात पॉईंट पाच प्लस करावं लागेल. किती? सात पॉईंट पाच प्लस करावा लागेल. तेव्हा लक्षात ठेवा, पंधरा मध्ये जर सात पॉईंट पाच प्लस केला तर तुमचा बावीस पॉईंट पाच होतो. किती होतो? बावीस पॉईंट पाच. मग बावीस पॉईंट पाच गुणिले दोन पंचेचाळीस, साडेबावीस ची दुप्पट पंचेचाळीस, म्हणून दोनास एक रेशो होतो. साडेबावीस दुने पंचेचाळीस. कोणामुळे झाले? सात पॉईंट पाच मुळे झालं, म्हणून उत्तर सात पॉईंट पाच, म्हणून उत्तर सात पॉईंट पाच. लक्षात येते का बघा. पहिल्यांदा हा रेशो काढला, ह्या किमती काढल्या प्रॉपरली, नंतर दूध आणि पाण्याकडे गेलो. काय पाना टाकावं म्हणते, पाणी टाकावं म्हणते का दूध टाकावं म्हणते, तर ते पाणी म्हणते, मग पाणी, दूध तसंच राहणार. मग दूध पाणी अशा पद्धतीचं टाकायचे की त्याच्यामध्ये टाकल्यानंतर आणि ह्याची दुप्पट केल्यानंतर पंचेचाळीस आलं पाहिजे. ओके, ते कोणामुळे शक्य झालं? साडेसात मुळे शक्य झालं. चला पुढे, बारा टक्के दूध असलेले चाळीस लिटर द्रावणात किती लिटर पाणी ओतावे म्हणजे दुधाचे प्रमाण आठ टक्के होईल. आता लक्षात ठेवा, एक काम करू आपण, इकडं ना हे लिटर मध्ये द्रावण लिहू आपण, थोडक्यात द्रावण जे आहे ना हे, आणि इकडं ना जे टक्के आहे ना, किंवा एक काम करा, सगळ्यात सोपी त्याची पद्धत सांगतो. ओके, सगळ्यात सोपी काय, बारा जे आहे ना बारा, ते इकडे किती आहे, चाळीस आहे, बरोबर आहे. आणि हे आठ जे आहे ना आठ, त्याच्या इथं माहित नाही का आहे ते, एवढंच करा, सगळ्यात सोपी पद्धत. बारा चाळीस आठ एक्स, ठीक आहे. ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, ते समप्रमाण व्यस्त प्रमाण असतं बघा, आपण सैनिकाच्या उदाहरणात सोडवलेलं आहे त्या पद्धतीने. इथं तू तिरकस गुणाकार फक्त चालत नाही अजिबात, इथं सरळ सरळ गुणाकार करावा लागतो. मग एक्स is equal to बारा गुणिले चाळीस, बारा गुणिले चाळीस भागिले हा आठ करायचा, किती आठ, आठ एक आठ, आठा पंचे चाळीस, काय राहतो तुमच्याकडे बघा, बारा गुणिले पाच, बारा पंचे साठ लिटर. पर्यायाकडे जावा, काय दिसतंय बघा, साठ तीस वीस चाळीस, तर पर्यायामध्ये साठ दिसतोय, याचा अर्थ उत्तर आपलं किती असलं पाहिजे, साठ असलं पाहिजे. पर्याय क्रमांक एक. सगळ्यात सोपं सांगितलं मी तुम्हाला. बारा हा टक्के तुमचा, आठ हा टक्के तुमचा, समोरासमोर लिहा, समोरासमोर लिहा, इथं तिरकस गुणाकार चालत नाही. बारा गुणिले चाळीस आणि आठ गुणिले भागिले आठ तसाच, आठा पंचेचाळीस, बारा पंचे साठ, साठ लिटर. ठीक आहे, चला एकदम सोप्या सोप्या पद्धतीच्या. बघा, पंधरा लिटर मिश्रणात चाळीस टक्के अल्कोहोल आहे, तर मिश्रणात किती लिटर किती लिटर पाणी टाकले असता अल्कोहोलचे प्रमाण पंचवीस टक्के होईल. बस काय विचार करू नका रे बाबांनो, पंधरा चाळीस हा टक्के म्हणा, हा पंचवीस टक्के आहे आणि ह्या भावला एक्स म्हणा. इथं तिरकस गुणाकार चालत नाही, समोरासमोरचा गुणाकार म्हणजे काय होईल, एक्स is equal to पंधरा गुणिले चाळीस भागिले भागिले पंचवीस.
बघा पंचवीस, ह्याचे ऑप्शन थोडे चुकलेले आहेत हा, ऑप्शन थोडे चुकलेले आहे, त्याचे ऑप्शन हे नाही ते. एक मिनिट मी ते प्रश्न बघतो आणि तुम्हाला ऑप्शन ह्याचे सांगतो, कारण ह्याचे जे ऑप्शन आहेत ना ते बघा पंधरा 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 कुठे गेला, पंधरा लिटर मिश्रणात, तर याचे ऑप्शन बघा चार लिटर, हे सगळं चुकलेलं आहे, मिस्टेक झाली थोडीशी. इथं चार लिटर आहे, त्याच्यानंतर इथं नऊ लिटर आहे, त्याच्यानंतर इथे आठ लिटर आहे आणि इथे पहा दोन लिटर आहे. किती आहे? दोन. एवढं समजून घ्या फक्त, कारण विषय असा झाला ना, इथले टाईप करताना थोडंसं मिस्टेक झालेलं आहे. त्याचे ऑप्शन चार, नऊ, आठ आणि दोन असे आहेत लिटरमध्ये. हे कशामध्ये आहे? सगळं लिटरमध्ये आहे. सगळं कशामध्ये आहे? लिटरमध्ये आहे. कशामध्ये आहे? लिटरमध्ये आहे. कशामध्ये आहे? लिटरमध्ये आहे. इथं भाग देऊ आपण. बघा पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, परत पाच एक पाच पंचे अठ्ठेचाळीस, मग तीन गुणिले आठ बरोबर चोवीस लिटर. तीन गुणिले आठ बरोबर किती लिटर आलं आपलं? चोवीस लिटर आलं. मग चोवीस लिटर आल्यानंतर आपल्या ऑप्शन मध्ये आहे चार लिटर, नऊ लिटर, आठ लिटर आणि दोन लिटर. याचा अर्थ त्यांना आलेलं एकूण नकोय. पहिले किती होतं आपल्याकडे? पंधरा. आता किती आले आपल्याला? चोवीस. म्हणजे त्यांना सध्या ह्या दोघातला फरक हवा आहे. चोवीस वजा पंधरा म्हणजे साधारणतः बघा पाच आणि चार नऊ, मग त्याचं उत्तर नऊ लिटर असं ऑप्शन क्रमांक दोन इथे नऊ लिटर असं त्याचे योग्य उत्तर होऊन जाईल. थोडस याच्या पर्यायामध्ये गडबड झालेली, बाकी काहीच नाही. ठीक आहे, चला काय म्हणते बघा, पाच लिटर पाच लिटर मिठाच्या द्रावणात चाळीस टक्के मिठाचे प्रमाण आहे, त्यात नवीन तीन लिटर पाणी, आता ऐका इथं तीन लिटर नवीन पाणी, तीन लिटर नवीन पाणी मिळवल्यास नवीन द्रावणातील मिठाचे प्रमाण किती? पहिल्यांदा एक काम करायचं, आता ह्या पहिल्या असलेल्या मिठामध्ये परत तीन लिटर वाढवले म्हणजे झालं किती प्रमाण त्याचं? झालं किती प्रमाण बघा, पाच अधिक तीन बरोबर आठ लिटर झालं. बघा किती झालं? आठ लिटर. बस नियमानुसार चला, पाच चाळीस टक्के. आता हे किती काढलं आपण नवीन? आठ, माहित नाही, तिरकस गुणाकार चालत नाहीये, सरळ सरळ लागतं इथं. एक्स is equal to पाच गुणिले चाळीस, पाच गुणिले चाळीस भागिले हा आठ असेल तुमचा, भागिले हा आठ असेल, आठ एक आठ, आठा पंचे चाळीस. मग मला सांगा पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, हे लिटर, हे असं योग्य उत्तर आलं. पंचवीस लिटर म्हणता येणार नाही, आता हे टक्केच्या स्वरूपात चाललाय आपला विषय. पाचा पाचा पंचवीस, पंचवीस टक्के हा एका ऑप्शन मध्ये कुठे बघा आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे. पर्याय क्रमांक किती आहे? एक आहे, असं योग्य उत्तर होऊन जाईल त्याचं.
ठीक आहे, चला पुढे. फक्त ऐका, पाच चाळीस आणि तीन असं करू नका, कारण ते काय म्हणते, तीन लिटर पाणी मिळवल्यास, हा शब्द लय महत्वाचा आहे म्हणून अंडरलाईन केली मी, पाणी मिळवल्यास, ओके, म्हणून आठ झाले टोटल. ठीक आहे, चला पुढे. एक दूधवाला दुधामध्ये ऐंशी टक्के भेसळ करतो. या दूधवाल्याकडून जर ऐंशी लिटर दूध विकत घेतले तर असता त्यात किती लिटर दूध मिळेल? लक्षात ठेवा, भेसळ जर भेसळ जर ऐंशी टक्के असेल तर मला सांगा रे, निव्वळ दूध किती असेल रे? निव्वळ दूध वीस टक्केच असेल, कारण हा भाऊ भेसळ ऐंशी टक्के करतोय म्हणजे वीस टक्केच निव्वळ दूध आहे. मग आपल्याला काय म्हणते, आम्हाला ऐंशी लिटर दुधा दूध विकत घेतले म्हणजे सरळ सरळ अर्थ आहे की या ऐंशी लिटर दुधाचा ऐंशी लिटर दुधाचा वीस टक्के काढायचा. ऐंशी लिटर दुधाचे आपल्याला वीस टक्के काढायचे, वीस टक्के म्हणजे आपल्याला निव्वळ त्यात किती लिटर दूध मिळेल, इथं आपल्याला निव्वळ दूध मिळेल. मग काय मिळेल? निव्वळ दूध मिळून जाईल. ऐंशीचा वीस टक्के काढला की ऐंशी गुणिले वीस भागिले शंभर, ठीक आहे, कारण टक्के म्हणलं छेद शंभर येतो. एक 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 एक, काय राहिले रे? आठ गुणिले दोन, आठ गुणिले दोन किती रे? सोळा लिटर. म्हणजे लक्षात ठेवा, त्या ऐंशी लिटर दुधात फक्त सोळा लिटर दूध मिळणार आहे त्याला. किती? सोळा, कारण भेसळीचा कार्यक्रम लय जोरात आहे त्याचा, त्याच्यामुळे फक्त सोळा लिटर दूध मिळणार आहे. ठीक आहे, चला पुढे. एक लिटर पाण्यात पंधरा टक्के मीठ असलेले आठशे मिलीलिटर पाणी मिसळल्यास नवीन द्रावणातील मिठाचे प्रमाण किती? एक लिटर, एक लिटर म्हणजे किती असतं सांगा मला? एक हजार मिली असतं. किती असतं? एक हजार मिली असतं. कायम लक्षात ठेवायचा. मग मला सांगा, पंधरा टक्के मीठ असलेले ऐंशी आठशे मिलीलिटर, पण मग आठशेचा पंधरा टक्के काढून घेऊ आपण. आठशेचा जर पंधरा टक्के काढला आपण, पंधरा टक्के काढला तर किती येतोय बघा, एक दोन एक दोन, मग आठ गुणिले पंधरा बरोबर एकशे वीस लिटर हे झालं तुमचं, बरोबर आहे. काय मीठ असलेले मिलीलिटर पाणी झालं मिसळल्यास. परत मला सांगा ते काय म्हणते आता, नवीन द्रावणातील, नवीन द्रावणातील म्हणजे पहिले हे किती आहे हजार, हे किती आहे आठशे, याची टोटल किती होती या एक हजार अधिक आठशे किती झाली तुमची अठराशे, किती झाली अठराशे. आता आपल्याला शेकडा प्रमाण विचारले तर मिठाचे प्रमाण, कारण ऑप्शन हे शेकड्यात आहेत. मग नवीन द्रावणातील मिठाचे प्रमाण, नवीन द्रावणातील मीठ, एकच मिनिट हा, मिठाचे प्रमाण बरोबर लक्षात ठेवा, इथं अठराशे वरती किती आहे? एकशे वीस, तर शेकडा म्हणजे शंभर असतो बरं का बाबांनो. ओके, मग भाग द्या इथे, चला एक दोन एक दोन, काय शिल्लक राहते आपल्याकडे? एकशे वीस छेद अठरा शिल्लक राहते. सायंत्रिक अठरा, साई दोने बारा, वीस छेद तीन म्हणजे वीस छेद तीन म्हणजे काय येईल बघा बरं, तीन सक अठरा पॉइंट आला, तीन सक अठरा, तीन सक अठरा, हा कार्यक्रम तसाच वाढत जाणार आहे, म्हणजे सहा पॉईंट सहासष्ट. ऑप्शन मध्ये कुठे दिसतंय का? ऑप्शन क्रमांक एक आहे सहा पॉईंट सहासष्ट टक्के. कारण तुम्हाला माहिती आहे वीस ला तीन ने भागल्यानंतर पूर्ण भाग कधी जात नाही, आहे तीच राहतं, वाढत जातं कंटिन्यू कंटिन्यू. मग किती रे? सहा पॉईंट सहासष्ट टक्के. ओके, चला पुढे. ऐंशी लिटर दुधामध्ये पंधरा टक्के पाणी, एकशे वीस लिटर दुधामध्ये पाच टक्के पाणी, दोन्ही दूध एकत्र केल्यास मिश्रणातील पाण्याचे प्रमाण किती? एक काम करू, पहिलं हे ऐंशी लिटर मधलं पाणी काढून घेऊ. काय होईल? ऐंशीचा पंधरा टक्के पाणी म्हणजे काय होईल बघा बरं, एक दोन, क्लिअर. मग पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच दुने दहा, परत बे एक बे, बे चोक आठ, म्हणजे चार गुणिले तीन बरोबर हे बारा लिटर झालं पाणी. किती लिटर? बारा लिटर. मग परत काय म्हणते, एकशे वीस लिटर मध्ये पाच टक्के पाणी, मग इथलं पाणी काढून घेऊ. एकशे वीस चा पाच टक्के काढू आपण. एकशे वीस गुणिले पाच छेद शंभर, शून्याला शून्य गेला पडते. मग पाच एक पाच, पाच दुने दहा, पाच एक पाच, पाच दुने दहा, परत बे एक बे, बे सक बारा, म्हणजे इथं सहा लिटर पाणी आलं. आता लक्षात ठेवा, इथं एकूण पाणी काढू आपण आणि मग शेकडा काढू. एकूण पाणी किती आलं? हे बारा आणि हे सहा. एकूण पाणी आलं बारा अधिक सहा म्हणजे अठरा लिटर. ठीक आहे. आणि एकूण दूध किती आहे बघा बरं, एकूण दूध, एकूण दूध आलं ऐंशी अधिक एकशे वीस, ऐंशी अधिक एकशे वीस म्हणजे किती येते बघा बरं, दोनशे. किती येते? दोनशे. आता आपल्याला प्रमाण काय काढायचे, मिश्रणातील पाण्याचे प्रमाण किती. मग पाण्याचे प्रमाण बरोबर प्रमाण बरोबर दोनशे पैकी जर अठरा आहे तर शंभर पैकी किती, दोनशे पैकी अठरा आहे तर शंभर पैकी किती. मग बघा एक दोन एक दोन गेले, मग काय होईल आपल्याकडे? बे एक बे बे नव्वे अठरा, म्हणजे काय प्रमाण असलं पाहिजे रे? नऊ टक्के. बघा बरं आहे का ऑप्शन मध्ये कुठं आहे? ऑप्शन क्रमांक एक नऊ टक्के, ऑप्शन क्रमांक एक नऊ टक्के असं येऊन जाईल उत्तर योग्य. पडतंय का? नक्की. याच पद्धतीने आपल्याला सोप्या पद्धतीने जायचं. पाणी आधी काढून घ्यायचं, एकूण पाणी एकूण दूध, पाण्याचे प्रमाण बरोबर दोनशे पैकी अठरा तर शंभर पैकी किती? नऊ टक्के. चला पुढे. दहा टक्के मलईचे दोनशे लिटर दूध, दोनशे वीस टक्के मलईचे तीनशे लिटर दूध एकत्र केल्यास मिश्रणातील मलईचे शेकडा प्रमाण किती? आता पहिली मलई काढून घेऊया यातली. काय करूया, पहिली मलई इथली काढून घेऊ. किती? दोनशे वरती दहा टक्के, दोनशे वरती दहा टक्के मलई, एक दोन एक दोन दहा दोने, इथं आली वीस लिटर मलई, पडतंय वीस. या साईडला तीनशे वरती किती टक्के आहे? तीनशे वरती वीस टक्के. मग इथली मलई काढून घेऊ आपण. चला, इथली मलई तीनशे वरती वीस टक्के आहे, म्हणजे भागिले शंभर, एक दोन एक दोन, वीस त्रिक इथं झाले साठ लिटर. इथं काय झाली? साठ लिटर. जी काय असेल तुमची लिटर मधली मलई आता मिळाली आपल्याला. मग एक काम करू आपण, इथं इथं एकूण मलई काढू. एकूण मलई बरोबर वीस अधिक या इथं वीस आणि तिकडची किती आली या साठ, म्हणजे किती आली तुमची ऐंशी. आणि एकूण दूध काढून घेऊ. एकूण काय काढू आपण? दूध काढू. पहिलं दूध किती आहे बघा दोनशे, दुसरं दूध किती आहे आपल्याकडे तीनशे, झालं दूध किती बघा पाचशे. मग आपल्याला शेकडा प्रमाण विचारलंय, मग शेकडा प्रमाण बरोबर कशाचे? मलईचे. मलईचे शेकडा प्रमाण बरोबर एकूण दूध किती आहे आपल्याकडे पाचशे, पाचशे मध्ये मलई किती निघती या ऐंशी, तर शंभर मध्ये किती? पाचशे मध्ये जर ऐंशी येते तर शंभर मध्ये किती? शून्य शून्य घालवा, एक दोन एक दोन, ओके, पाच ने भागा इथं, पाच एक पाच, पाच सक तीस, म्हणजे किती टक्के आले रे तुमची? सोळा टक्के. आहे का बघा पर्याय कुठं? सोळा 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 आहे, सोळा टक्के. पडते का? आधी मलई काढून घेतली, आधी मलई काढून घेतली, एकूण मलई एकूण दूध आणि त्याचं प्रमाण काढून घेतलं आपण शेकड्याचं, कारण पाचशे पैकी ऐंशी तर शंभर पैकी किती? किती आली मग? सोळाशे आली. पडते का? व्यवस्थित समजून घ्या. आपण थांबूया, आपला मिश्रणाचा भाग इथे समाप्त झालेला आहे. धन्यवाद.